बघा, अनिलकडे जेवढी रक्कम त्याच्या दुप्पट रक्कम सुनीलकडे, सुनीलच्या दुप्पट रक्कम सुधीरकडे आहे. जर तिघांच्या रकमेची सरासरी 1680 रुपये असेल तर अनिलकडे किती रुपये रक्कम असेल असा प्रश्न विचारला. मित्रांनो लक्ष द्या, इथं त्या तिघांची नावं अनिल, इथं लिहा सुनील आणि इथं लिहा सुधीर लिहिले सर. गणितातल्या वर्णनाप्रमाणे अनिलकडे जेवढी रक्कम, उदाहरणार्थ अनिलकडे यक्स एवढी रक्कम आहे असं गृहीत धरू. गणित म्हणते त्याच्या दुप्पट रक्कम सुनीलकडे, यक्सची दुप्पट 2x sir. आता गणित म्हणते सुनीलच्या दुप्पट रक्कम सुधीरकडे, म्हणजे सुधीरकडे सुनीलच्या दुप्पट म्हणजेच 2x ची दुप्पट 4x. ही समीकरणे. ओके, त्यांच्याकडे असलेल्या रकमेची गणित पुन्हा म्हणते तिघांच्या रकमेची सरासरी 1680 रुपये, म्हणून 3 गुणिला 1680 केलं म्हणजे तिघाकडील एकूण रक्कम किती हे उत्तर आपल्याला मिळेल. 3 0 0 3 8 24, हातचे आले 2, 3 सक 18 आणि 2 20, हातचे आले परत 2, 3 1 3 आणि 2 5. ही एकूण रक्कम, ही एकूण रक्कम तिघांजवळ असलेली किंवा तिघांकडील. ओके, आता करायचं काय, लक्ष द्या. हे गुणोत्तर यक्स अधिक 2x अधिक 4x, इथं डाव्या बाजूला अधिक स्वरूपात, समोर ही तिघांकडील रक्कम 5040. ओके, यांची बेरीज करा, 4 आणि 2 6 आणि 1 7 x होतात सारे, समोर 5040. यक्सला करा एकटं 5040ला. आता हे 7 भागीला, आता हा भाग द्या, 7 7 49, उरला 1, आता झाले 14, 7 2 14, उरलं 0, यस 72वर यक्सची किंमत आली 720. ओके, याचा अर्थ अनिलकडे 720 एवढी रक्कम आहे, सुनीलकडे 2x म्हणजे या 2x मध्ये आल्या एक्सची किंमत टाका, 2 गुणिला 720, 0 4, 1440 रुपये ही रक्कम सुनीलकडील. आता या सुधीरकडे त्याच्या गुणोत्तरात एक्सची किंमत टाका, 720, 0 8 आणि 28, 2880 ही सुधीरकडील रक्कम. ओके, प्रश्न विचारला, अनिलकडील रक्कम किती मित्रांनो? 720. ओके, हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे.